नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण अंदमान समुद्रामध्ये वेलमार्क लो प्रेशर म्हणजे कमी दाबाच्या पुढच्या स्टेपला आता सिस्टम गेलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला लवकरच एक डिप्रेशन तयार होताना दिसणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, परंतु त्याची दिशा अजून अनिश्चित आहे आणि त्यामुळे वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे अंदाज जरी व्यक्त करत असले तरी आता त्याची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे आपल्याला नेमकी आत्तापर्यंत मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसारच त्याचा प्रवास होतोय की त्यापेक्षा वेगळा होतोय हे आपल्याला बघायचं आहे. सध्या आपण बघतो केरळ, तामिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेश, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा या भागामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार झालं आहे आणि अरबी समुद्रात देखील बाष्प तयार झालं आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकते. आपण या मॉडेलमध्ये बघतो की तयार होणारी सिस्टम ही नेमकी कोणत्या दिशेने जाईल या संदर्भामध्ये E C E N S मॉडेलने तेवीस तारखेपासून तर दोन डिसेंबरपर्यंतच्या अंदाजामध्ये असं म्हटलेलं आहे की या चारपैकी एक ट्रॅक वादळाचा असू शकतो. म्हणजे याचा अर्थ याही मॉडेलने या ठिकाणी सस्पेन्स ठेवलेला आहे, ने निश्चित अशा प्रकारचा ट्रॅक दिलेला नाही आहे. आपण जर E C M W F मॉडेलचा अंदाज घेतला तर विशाखापट्टणमला त्याचा लँडफॉल होईल आणि चक्रीवादळ तयार होईल हा अंदाज आहे. तर आपण जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज घेतला आणि हे दोन्हीही एकोणतीस तीस तारखेचे प्रिडिक्शन आहेत. तर याही ठिकाणी म्हणजे दोन्ही मॉडेलचा जवळपास जवळचा अंदाज आहे आणि विशाखापट्टणमच्या आणि भुवनेश्वरच्या दरम्यान लँडफॉल होईल असा जी एफ एसचा अंदाज आहे. या मॉडेलचा दहा दिवसाचा अंदाज आहे तीन डिसेंबरपर्यंतचा आणि या मॉडेलने आपल्याला दोन सिस्टम या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. एक सिस्टम ही अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला तर दुसरी ही केरळच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे आणि या दोन्ही सिस्टम एकत्र येण्याची शक्यता असून दोन्ही सिस्टममधून नवीन ताकदवर अशा प्रकारची सिस्टम वादळाची तयार होईल आणि त्याच्यामुळे आपल्याला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज आहे आणि या ठिकाणी केवळ गडचिरोली जिल्हा महाराष्ट्राचा असा आहे त्यामध्ये त्याचा परिणाम होईल असं या मॉडेलने दाखवलेलं आहे. चोवीस तारखेला आपण जर बघितलं तर बदललेल्या हवामानानुसार थंडीचं प्रमाण महाराष्ट्रातलं संपलं आहे.
साधारण पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत ही थंडी कमी राहणार आहे. अठ्ठावीसला थोडं विदर्भाकडून थंडी सुरू होईल. एकोणतीस, तीस थंडी पुन्हा वाढणार आहे. आपण साधारण एक डिसेंबर, दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबरला देखील थंडी महाराष्ट्रामध्ये जोरदार असण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते आहे. म्हणजे डिसेंबरची सुरुवात ही थंडीने आहे. त्यामुळे एकूणच पावसाचा किती प्रभाव महाराष्ट्रावर तयार होतो या बाबतीत जी एफ एस मॉडेलचा अजून संभ्रम आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनमध्ये जी एफ एस मॉडेलचा जर धावता अंदाज आपण बघितला तर या ठिकाणी नेमकी वादळी परिस्थिती कोणत्या दिशेने जाते ते आपल्याला कळेल. दोन वादळं तयार होणार आहेत, एक श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि एक अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला तयार होणार आहे. हे दोन्ही एकत्र येऊ शकतात का? तर साधारणपणे ही एकत्र येण्याची प्रक्रिया एक डिसेंबरच्या दरम्यान होईल आणि नंतर मात्र हे वादळ सध्याच्या अंदाजानुसार पुन्हा बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय होईल आणि दक्षिणेला सरकून ते संपुष्टात येईल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. आपण जर ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज बघितला तर त्याचा महाराष्ट्रात किती परिणाम होतो हे बघणं आवश्यक आहे. तर साधारणपणे आपण सत्तावीस नंतर ह्या प्रक्रिया दोन्ही वादळांच्या सुरू होतील. दोन्ही सिस्टम किती प्रभावी होतात हे महत्त्वाचं आहे, परंतु आपल्याला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार झालेल्या सिस्टमपेक्षाही श्रीलंकेच्या दरम्यान तयार होत असलेली सिस्टम अधिक प्रभावी होईल असं आता वेगळा अंदाज तयार होतोय आणि याचा थोडा गडचिरोली जिल्ह्यामध्ये परिणाम होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणी मात्र आठ डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे आणि वादळासंदर्भातील संभ्रम या ठिकाणी अजून वाढलेला आहे. बघतो की आपण बऱ्याचदा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचे अनेक व्हर्जन वेगवेगळ्या प्रकारचे हे प्रेझेंट करत असतो आणि त्यावर मग टीका होते की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचाच अंदाज सांगितला जातो, परंतु जो मॉडेल हा महाराष्ट्रामध्ये अधिक जुळतो त्याच मॉडेलविषयी आपण अधिक बोलणं चांगलं आहे आणि म्हणून आपण या पद्धतीचा अंदाज देतो. म्हणजे आज चोवीस तारखेला आपण जर बघितलं तर केवळ थोडी ढगाळ परिस्थिती आणि उद्या पंचवीसलाही तीच परिस्थिती आहे. आपण हवामानातला एक बदल बघतो, म्हणजे जो E C M W F मॉडेलने indicate केला आहे, जी दक्षिण अंदमानाच्या दरम्यान तयार झालेली सिस्टम आहे त्यापेक्षा अधिक प्रभावी अशा प्रकारची सिस्टम श्रीलंकेवरची होणार आहे असं या ठिकाणी दाखवण्यात येत आहे.
अठ्ठावीस तारखेला आपण बघतो ही सिस्टम प्रभावी होण्यास सुरुवात होईल. एकोणतीस तारखेला तामिळनाडूच्या किनारपट्टीवर तिचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता. तीस तारखेला आपण बघतो भूभागावर रायलसीमा, आंध्र प्रदेश, विशाखापट्टणमच्या दरम्यान अधिक प्रभाव त्याचा तयार होईल. एक तारखेला आपण बघतो गडचिरोलीमध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि जवळपास छत्तीसगड, आंध्र प्रदेश, ओरिसा या राज्यांवर त्याचा परिणाम होईल. दोन तारखेला ओरिसा, छत्तीसगड, झारखंड या ठिकाणी याचा परिणाम होतोय. तीन तारखेला याच राज्यांवर परिणाम राहील. चार तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पाच तारखेला देखील विशेष प्रभाव नाही. सहा तारखेला केवळ ढगाळ वातावरण काही राज्यांमध्ये निर्माण होणारे, तुरळक पावसाची शक्यता राहणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा वातावरण निर्मिती होते आहे आणि यातूनच एखादं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं डिसेंबरमध्ये. शक्यता नाकारता येत नाही, परंतु अजून जरी त्याचं इंडिकेशन आपल्याला मिळालेलं नाही, आत्तापर्यंत ती शक्यता तयार झालेली नाही. परंतु उत्तर भारतामध्ये हलके डब्ल्यू डी आता सुरू होणार आहेत आणि वादळाचा जो काही मुख्य प्रभाव आहे तो पूर्व भारताकडे जाईल वगैरे जे काही आहे तो ई सी एम डब्ल्यू मॉडेलने सध्या तरी नाकारताना दिसत आहे. आणि जर वादळाचा प्रभाव फारसा तयार होणार नसेल तर थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात, थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. मात्र या काळातली थंडी ही आल्हाददायक असेल, कडाक्याची नसणार आहे. साधारणपणे अठ्ठावीस नंतर मात्र कडाक्याच्या थंडीचा अंदाज आहे. सध्या आपण बघतो चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अधिक असणार आहे. त्यामुळे सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये ही ढगाळ परिस्थिती अधिक आहे. महाराष्ट्रातल्या इतरही भागात ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी असं स्थानिक वातावरण तयार होण्याची मात्र शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे मग तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. परंतु हे संपूर्ण वातावरणासंदर्भात निश्चित अंदाज आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. कुठल्याही मॉडेल अशा प्रकारे महाराष्ट्रात पाऊस सध्या दाखवत नाही, परंतु तुरळक पावसाची शक्यता देखील आपण नाकारू शकत नाहीत, कारण या ढगाळ परिस्थितीतून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी हे पावसाळी वातावरण साधारणपणे सव्वीस तारखेपर्यंत होऊ शकतं. त्यानंतर पुन्हा सत्तावीसपासून ढगाळ वातावरणाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आणि मग आपोआपच थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल अठ्ठावीसपासून. त्यामुळे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांनी पावसाच्या भीतीपोटी फार घाबरून जाण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.